नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि व्हिडिओ आजचा मित्रांनो एका ताज्या घटनेवरती आहे आणि ती घटना म्हणजे अशी आहे, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये मस्साजोग नावाचं एक गाव आहे. त्या गावचे एक तरुण सरपंच आहे, त्यांच्याविषयी आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ चालू करण्याआधी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू आपण. <clears throat> तर बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये मस्साजोग नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये संतोष देशमुख नावाचे सरपंच होते, चालू सरपंच आता. आणि 2012 ते 2017मध्ये त्यांनी उपसरपंचपद पण हे करून चांगल्या पद्धतीने काम केलं होतं. तर 9 तारखेची घटना आहे मित्रांनो. 3 वाजता ते कुठंतरी त्यांचे चुलत बंधू शिवराज देशमुख आणि सरपंच संतोष देशमुख हे दोघंजण आपल्या फोर व्हीलरमधून चालले होते. तर त्यांना एका टोलनाक्यावरती, टोलनाक्याच्या पहिले त्यांना अडवलं एका काळ्या स्कॉर्पिओ गाडीने. आणि काळ्या स्कॉर्पिओ गाडीने अडवून त्यांना थांबवलं, त्यांच्या गाडीची तोडफोड केली. आणि ते जे शिवराज देशमुख होते ते ड्रायव्हिंग साईडला बसलेले होते आणि ते सरपंच संतोष देशमुख हे ते किन्नर साईडला. तर त्यांना त्या गाडीतून खाली ओढून बेदम मारहाण केली आणि त्यांना त्या जबरदस्तीने त्यांना त्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवलं आणि त्यांना ते घेऊन गेले केजच्या दिशेने. तर मित्रांनो, त्यांना घेऊन गेल्यानंतर शिवराज देशमुख यांनी तुरंत तात्काळ जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. आणि जरा परिस्थिती गंभीर पाहून त्या पोलीस स्टेशनमधून 2 पथकं तुरंत रवाना केली आणि <clears throat> त्यांच्या तपासासाठी पाठवण्यात आली. तर मित्रांनो, ती तपास करत असताना त्यातील एका पोलीस पथकाला त्या संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला आणि एकदम वाईट अवस्थेत होता. त्याच्यावरती धारदार शस्त्राने वार केलेले होते आणि मारहाणीचं पण जखमा होत्या शरीरावरती. तर त्या ठिकाणी त्यांनी तो मृतदेह ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट करून ज्यावेळेस उपजिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी आणलं आणि त्याची माहिती ज्यावेळेस केज तालुका बीड जिल्ह्यात समजली सर्वांना, तर तिथून जेवढे पण त्यांचे जवळचे मित्रपरिवार होते, नातेवाईक होते, सगळे त्या ठिकाणी गेले आणि आरोपींना त्वरित अटक करा. तर अटक करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं आणि मृतदेह घेण्यास नकार दिला. एवढा तरुण 30-35 वर्षाचा मुलगा आहे, राजकारणात आला, आपलं चांगलं नाव कमवलं आणि अचानक हे जग सोडून निघून गेला. काही वेगळी कारणं असू शकतात त्या पाठीमागं. अजून तर्कवितर्क लावले जातात का जुन्या वादातून ह्या गोष्टी घडलेल्या आहे, अपहरण करून त्यांचं. ही गोष्ट वाऱ्यासारखी पूर्ण बीड जिल्ह्यात पसरली आणि बीड जिल्ह्याचे सध्याचे खासदार बजरंग आप्पा सोनवणे, बाप्पा सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर प्रकारचे आरोप करून आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी प्रशासनाकडे केलेली आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे का प्रशासन हे आमच्या किंवा ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. तर मित्रांनो, या घटनेकडे पाहता नक्कीच प्रशासन आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उभे राहतात का दिवसाढवळ्या एखाद्या सरपंचाचा किंवा प्रतिनिधीचा अपहरण करून 3:30 वाजता अपहरण होतं आणि 6:30 वाजेपर्यंत त्यांचा मृतदेह पोलिसांना भेटतो. ही खरंच आपल्या महाराष्ट्राचे म्हणा किंवा जी प्रशासन व्यवस्था आहे की आपण ज्या सरकारला निवडून देतो आहे किंवा हे करतो आहे, तर त्यांची तेवढी जबाबदारी बनते की आपल्याला तेवढं सुरक्षित ठेवणं किंवा कायदा व्यवस्था एकदम हे करणं. तर हे पाहता आता ही घटना जी झाली त्या घटनेला सरकारने म्हणा, महाराष्ट्र सरकारने, गृहमंत्र्यांनी लक्ष घालून या घटनेचा त्वरित चौकशी करून जो कोणी आरोपी आहे त्या आरोपीला कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. आणि शिक्षा झाली पाहिजे माहीत नाही, पण नंतर जे समाजामध्ये लोकं राहतात, जे वाईट प्रवृत्तीने वागणारे किंवा सूडबुद्धीने वागणारे लोक यांच्यावरती वचक बसवण्यासाठी सरकारने किंवा प्रशासनाने कडक अशी कारवाई केली पाहिजे आणि कडक असे कायदे तयार केले पाहिजे. तर काय होईल, कायदे जर कडक असेल आणि समोर जर आपल्याला दिसलं का बाबा असं वाईट काम केल्यानंतर अशा पद्धतीने शिक्षा भेटू शकते, तर त्या ज्या पुढच्या गोष्टी घडणाऱ्या आहेत त्या घडणाऱ्या गोष्टींना नक्कीच आळा बसू शकतो. आणि हे सरकारच्या म्हणा किंवा प्रशासनाच्या हातामध्ये आहे. आणि तर पोलीस स्टेशनला ज्यावेळेस शिवराज, त्यांचे चुलत बंधू शिवराज देशमुख यांनी सांगितलं की ही घटना कशामधून घडली असू शकते, त्यांनी एक आपला अंदाज सांगितला किंवा पाठीमागं जे काही झालं तर ते असं होतं, पवनचक्कीचं तिथं त्यांच्या गावाच्या ठिकाणी एक हे चालू होतं आणि त्याचा एक कॉन्ट्रॅक्टदार होता. तर त्या कॉन्ट्रॅक्टदारावरती यांनी आरोप लावलेले आहेत ना, अजून काही तसं काही क्लिअर झालेलं नाही. तो कोणी कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करा असं सांगण्यात येत आहे. पण ज्यावेळेस पोलीस प्रशासन सगळी चौकशी करून ज्यावेळेस खरे आरोपी समोर येतील आणि त्या पाठीमागं कोण आहे हे ज्यावेळेस कळेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने गुन्हेगार सापडला म्हणायचं. आणि खूप वाईट गोष्ट ही, दिवसाढवळ्या एखाद्या सरपंचाचा खून होणं. ही बातमी ज्यावेळेस समजली त्यावेळेस ही वाऱ्यासारखी बातमी पसरली आणि पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला, बीड जिल्हा हादरून गेला आणि जनतेच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं. हे भीतीचं वातावरण दूर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने आणि पोलीस प्रशासनाने याकडं गांभीर्याने पाहून जे कोणी आरोपी असतील त्यांना शोधून त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई केली पाहिजे. आणि कठोर कारवाई जर झाली तर सामान्य जनतेच्या मनामध्ये एक कायद्याचं आणि सुव्यवस्थेचं जे ज्यावरती प्रश्नचिन्ह उभे केले जातात प्रत्येक वेळेस, तर कुठंतरी त्याच्यावरती थोडाफार विश्वास बसवण्याचं काम हे केलं जाईल. तर या गोष्टीकडं सरकारने, प्रशासनाने लक्ष देऊन जे कोणी आरोपी असतील त्यांना शोधून त्यांच्यावरती कडक अशी कारवाई केली पाहिजे.